माना पोलिसांनी 19 मार्च रोजी रात्री राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर एक धाडसी कारवाईत पश्चिम बंगालमधील गांजा तस्करांना रंगेहात पकडले. पोलिसांनी 139 किलो 330 ग्राम गांजा आणि 53,66,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. माना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक हा गांजा घेऊन जात आहे. या माहितीवरून ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने माना फाटावर सापळा रचला. रात्री 7:30 वाजताच्या सुमारास ट्रक येताच पोलिसांनी त्याला थांबवून तपासणी केली. तपासणीत ट्रकमधून 139 किलो 330 ग्राम गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणात पश्चिम बंगालमधील परगणा येथील पिंटू कृष्णदास वय 35 वर्ष याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 141 किलो 330 ग्राम गांजा प्रति किलो 20,000 रुपये, एक विवो कंपनीचा मोबाईल किंमत 40,000 रुपये आणि टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक किंमत 25 लाख रुपये जप्त करण्यात आले आहे. माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन हे पुढील तपास करीत आहेत. आरोपी विरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सूरज सुरोशे, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, उमेश हरमकर, पंकज पासमोरे, नंदकिशोर हिरुडकर, जयकुमार मंडावरे यांनी केली.